जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमचं स्वागत करते आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. आज कुठलाही विषय शिकवण्यात येणार नाहीये, तर आता आजपासून जे ग्राउंड चालू झालंय तर त्याबद्दल आपण अपडेट घेत आहोत. ठीक आहे, तर आता आम्ही इथे ठाण्याला आहोत. ठाणे शहर पोलीस शिपाई भरतीचं ग्राउंड आहे. तर पावसाळ्याचे दिवस आहेत, काल बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत, तर आपण विद्यार्थ्यांकडनं जाणून घेणार आहोत की त्यांचं ग्राउंड कशा पद्धतीने झालंय, कारण सकाळपासून पाऊस आहेतच. आपल्याकडे इथे काही विद्यार्थी आहेत, तर ते सांगतील त्यांना कसं वाटलं, त्यांचा एक्सपिरियन्स सांगतील, सोळाशे मीटरचं सांगतील, शंभर मीटर सांगतील, गोळाफेकचं व्यवस्थित ते सांगणार आहेत. एकदा आपण प्रत्येकाला जाणून घेऊया. ठीक आहे, तुमचं नाव?
अनिकेत ठाणगे.
अं, तुम्हाला म्हणजे कसं वाटलं ग्राउंड?
रहाड.
हार्ड झालं का? मग अं, पावसामुळे हार्ड वाटतंय का असंही हार्डच झालं?
पावसामुळं.
पावसामुळे. ओके, ठीक आहे. अं, तुमचं ग्राउंड झालंय सर? म्हणजे फक्त आज आम्हाला जाणून घ्यायचंय की तुमचं ग्राउंड आज कसं झालंय ते.
ग्राउंड एकदम झालेलं. माझा जे शंभर मीटरचा ट्रॅक आहे त्याच्यात बदल करण्यात आलेला आहे. त्याच्यात थोडे मुलांचे चार किंवा दोन मार्क जात आहे. हा प्रॉब्लेम येतोय पावसाळ्यामुळे. व्हायला नको पाहिजे होती पोलीस भरती, ही आमची इच्छा आहे.
ठीक आहे, आता दोन दोघांचं पाहिलंय, अजून कोणी गोळाफेक वगैरेच सांगू शकत असाल किंवा सोळाशे मीटरचं तरी सांगा.
शंभर मीटरला तर मार्कच मिळत नाही.
आणि सोळाशे
सहा आणि आठ मार्काच्या पुढे मार्कच नाही मुलांना.
आणि सोळाशेचं?
सोळाशेच पावसातच पळवलंय, सोळाशेला एवढा स्कोर नाही.
ठीक आहे, आता दोन तीन जणांबद्दल आपण म्हणजे ऍटलिस्ट बोललेलो आहोत, पण ते म्हणतात शंभर मीटरला आणि सोळाशे मीटरला पावसामुळे प्रॉब्लेम झालेला आहे आणि शंभर मीटर कोणीच खेचू शकले नाहीये पूर्णच्या पूर्ण. अजून कोणाला काय सांगायचंय तुमच्यापैकी?
काय आहे ते शंभर मीटरचा ट्रॅक बदलला हवाय आणि ते स्पाईक आहे ते वापरायला द्यायला पाहिजे, हेच आम्ही यांच्याकडे मागणी करतो. आता आम आम्हाला वापरू दिलं नाहीत, काढायला लावले आहेत, त्यात आमचे चार मार्क गेलेले आहेत. आम्ही बारा घेत होतो, आता आम्हाला आठच मिळाले.
ओके, म्हणजे फक्त जर आपण असा विचार केला तर विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की पाऊस नसताना आम्ही आउट ऑफ घेत होतो, पण पाऊस असल्यामुळे त्यांचे एक दोन चार मार्क जात आहेत.